पुणे, मुंबई या ठिकाणी आणि शहरांमध्ये देशातून विदेशातून लाखो पर्यटक या गणेशोत्सवात येतात. या 10 दिवसाच्या उत्सवात काही निर्बंध आता नवीन घातले गेलेत, ते निर्बंध मुक्त असावेत. आज मी गणपतीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी या मागण्या करून या उत्सवाचा श्री गणेशा मी विधानसभेच्या सभागृहात केलेला आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार हेमंत रासने. सर, गणेशोत्सवाला राज्य मान्यता मिळावी अशी मागणी तुम्ही केली आहे, याबद्दल काय सांगाल?
आज गेले 30-35 वर्ष गणेशोत्सवाचा कार्यकर्ता म्हणून माझी असणारी ओळख, पुणे शहराचा गणेशोत्सव 1893 साली स्वातंत्र्याकरता एक समाज संघटित करावा, एक व्यासपीठ व्हावं म्हणून लोकमान्य टिळकांनी चालू केला. गेली 133 वर्ष हा उत्सव अतिशय दिमाखाने चालू आहे. आज जवळजवळ 175 देशात हा उत्सव जो पुण्यात चालू झाला तो 175 देशात आज साजरा केला जातो. पुणे, मुंबई या ठिकाणी आणि शहरांमध्ये देशातून विदेशातून लाखो पर्यटक या गणेशोत्सवात येतात. या 10 दिवसाच्या उत्सवात काही निर्बंध आता नवीन घातले गेलेत, ते निर्बंध मुक्त असावेत. या उत्सवाच्या कालामध्ये पंढरपूरचं जसं नियोजन वारीचं झालं होतं, कुंभमेळ्याचं जसं नियोजन आहे तसं या गणेशोत्सवाचं सुद्धा नियोजन व्हावं. पंढरपूरच्या नियोजनात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांच्या नेतृत्वाचं विरोधी पक्षाच्या आमदारांनी सुद्धा कौतुक केलं. तशाच पद्धतीची व्यवस्था शासनाच्या माध्यमातून या गणेशोत्सवात उभी केली जावी आणि हा निर्बंधमुक्त हा उत्सव व्हावा, त्याला राज्य मान्यता मिळावी व 100 कोटीचा निधी मिळावा ही मागणी मी केली होती. आदरणीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार यांनी संपूर्ण निर्बंधमुक्त हा उत्सव होईल, त्याला आवश्यक तो सगळा निधी दिला जाईल आणि राज्य मान्यता त्याला दिली जाईल अशी सभागृहामध्ये त्यांनी घोषणा केली.
सर, गणेशोत्सव आणि पुणे असा एक खूप मोठा इतिहास आहे. लवकरच गणेशोत्सव येतोय, तर या पार्श्वभूमीवर कशी तयारी सुरू?
या 45 दिवसांनी गणपती बाप्पा येणार आहे. आज मी गणपतीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी या मागण्या करून या उत्सवाचा श्री गणेशा मी विधानसभेच्या सभागृहात केलेला आहे.
सर्व पुणेकर मिळकतधारकांना 40% कर सवलतीचा लाभ मिळावा असा एक मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता, त्याविषयी काय सांगाल?
आज पुण्यामध्ये भाडेकरूंनी काही फ्लॅट दिले त्याची सवलत रद्द करा असा थोडासा टेक्निकल गोंधळाच्या स्थितीचा प्रकार ह्या पुणे शहरात आहे. त्यामुळे ती जी सवलत आहे ती सरसकट सर्वांना द्यावी अशी मागणी केली. त्याच्यातनं हा गोंधळ कमी होईल आणि जे काही थोडं बहुत उत्पन्न घटेल ते वेगळ्या ठिकाणावरून ज्या असेसमेंट करायला वेळ लागतो ह्या कामापेक्षा त्याच्यात वेळ घातला तर ते उत्पन्न सुद्धा वाढेल आणि सर्वांना सुटसुटीत झाल्यामुळे सर्वांना त्याचा लाभ होईल.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.